यानंतरची बातमी आहे चीनमधून. चीन म्हणजे आपल्या अफाट कार्यक्षमतेनं जगाला अचंबित करणारा देश. या देशानं वेगानं आर्थिक प्रगती तर साधलीच, मात्र ते साधतानाच पर्यावरणाबाबतही जगासमोर एक आदर्श निर्माण केलाय. पाहूया चीनमधली जंगल क्रांती. हे आहेत 61 वर्षीय झाऊ येझे. कधी काळी लाकडांचा व्यवसाय करणारे झाऊ आता पर्यावरण रक्षक झाले. एक जंगल त्यांनी पुनरुज्जीवित केलंय. मंगोलियातील बृहन खिनगान पर्वतांची ओळख कधीकाळी लाकूड पुरवणारा पर्वत अशी होती. ती पुसली जाऊन आता हा पर्वत एक पर्यावरणीय स्वर्ग म्हणून गणला जातोय. याचं कारण म्हणजे आर्थिक प्रगतीसाठी अमाप वृक्षतोड करणाऱ्या चीननं आपलं ध्येयच बदललं आणि आता झाऊ यांच्यासारखे हजारो पर्यावरण रक्षक हरित अर्थव्यवस्थेचे पाईक झाले. कित्येक दशकं झाऊ आणि त्यांच्या पथकानं झाडं तोडून त्यांची लाकडं विकली आहेत. चीनच्या जलद आर्थिक विकासाला हातभार लावला. मात्र या आर्थिक प्रगतीचा भयंकर भुर्दंड पर्यावरणाला सोसावा लागल्यानंतर झाऊ यांच्या आयुष्यानं एक वेगळंच वळण घेतलं.
पूर्वी आम्ही केवळ लाकूड उत्पादनावर लक्ष केंद्रित केलं होतं. आम्ही लाकडं तोडायचो तेव्हा वाटायचं की आम्ही देशाच्या विकासात योगदान देतोय. उंच इमारती आमच्या लाकडांशिवाय बांधता येणारच नाहीत असं वाटायचं. त्यावेळी आमची टीम सुमारे 70 ते 80 जणांची होती. वार्षिक लाकूड उत्पादन सुमारे 20,000 मीटर असायचं. मात्र आम्ही जिथे जिथे काम केलं तिथे मोठ्या प्रमाणात मातीची धूप झाली.
2015मध्ये चीनमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणांचं पेव फुटलं. जंगलांमधली लाकूड तोड थांबवण्यात आली आणि संवर्धन तसंच कायमस्वरूपी विकास योजनांवर लक्ष केंद्रित करण्यात आलं. मात्र या सुधारणांमुळे जनता पार गोंधळून गेली.
सुरुवातीला आम्ही गोंधळलो. लाकूड तोड आमचा उदरनिर्वाह होता. हे बंद झालं तर आम्ही काय करायचं? तत्कालीन जनरल सेक्रेटरी शी जिनपिंग थेट आर्क्सनमध्ये गेले, पाहणी केली. आम्हाला अजूनही स्पष्ट आठवतंय. त्यांनी प्रत्येक वन कर्मचाऱ्याची भेट घेतली आणि सांगितलं की तुम्ही याआधी देशासाठी लाकूडतोड केली आणि देशाचा विकास झाला. आम्हाला हे विसरता येणार नाही. ते शब्द ऐकले आणि आम्हाला हायसं वाटलं.
त्यानंतर चीनमध्ये हरित सुधारणा झाली. चीननं अनेक राज्यस्तरीय पथकं तयार केली. ही पथकं माळरानं, जंगलं, सुपीक जमीन यावर लक्ष ठेवायची. या पथकांमध्ये झाऊ यांच्यासारखे अनेक लाकूडतोड्यांना स्थान देण्यात आलं. आता ते फॉरेस्ट रेंजर्स झाले होते. त्यांनी त्यांच्या कुऱ्हाडींचा त्याग केला आणि आता ते जंगलांचं रक्षण करू लागले. आज झाऊ आणि त्यांचे सहकारी वृक्ष लागवड, वणवे रोखणं आणि इकोसिस्टीम वाढवण्यात हातभार लावतायत. आता ते वर्षभर काम करतात आणि दर महिन्याला त्यांना ठोस उत्पन्न मिळतं. यात ते समाधानीही आहेत.
वनीकरणासाठी डोंगर बंद केल्यानंतर आता वनातील हरितवाढीचं प्रमाण 88 वरून 92% वाढलंय.
花的话，提 高到现在的2%。游客可以自驾，也可以感觉到这个生 态 环境非常好，充分体验 到人与自然 亲近的接触。
पर्यटक स्वतः गाडी चालवू शकतात किंवा जंगलातून पायी जाऊ शकतात. या पर्यावरणीय वातावरणात त्यांना निसर्गाशी जवळीक साधता येते. जीवन समृद्ध असल्याचा त्यांना अनुभव येऊ शकतो.
कम्युनिस्ट पार्टी ऑफ चायनाच्या 18व्या राष्ट्रीय अधिवेशनानंतर वनीकरण आणि हरित प्रयत्नांमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. वनसंपत्तीचं प्रमाण आणि गुणवत्ता या दोन्ही बाबतीत उल्लेखनीय प्रगती साधता आली. 2023च्या अखेरपर्यंत चीनमधील वनसंपदा 25% वाढली. वनसाठ्याचं प्रमाण 20 अब्ज घनमीटरच्या पुढे गेलं. वार्षिक कार्बन बंद करण्याची क्षमता 1.2 अब्ज टनांवर पोहोचली. तर लागवड केलेल्या जंगलांचं क्षेत्र जागतिक स्तरावर प्रथम क्रमांकावर आलं. त्यामुळे हरितवाढीमध्ये चीन जागतिक स्तरावर अग्रेसर झाला. बृहन खिनगान पर्वतांवर हरित अर्थव्यवस्था वाढीस लागली आहे. त्यामुळे उन्नती आणि पर्यावरणीय संरक्षण हातात हात घालून साधता येतात हे चीननं जगाला दाखवून दिलंय. या प्रदेशानं एक वैविध्यपूर्ण 1+N हरित उद्योग प्रणाली विकसित केली आहे. यात इको टुरिझम, जंगलाखालील अर्थव्यवस्था, विशेष शेती, फॉरेस्ट कार्बन सिंक आणि रोपांची लागवड अशा गोष्टींचा समावेश असतो. या परिवर्तनामुळे पर्वत हिरवेगार झालेत. स्वच्छ पाणी म्हणजे आर्थिक संपत्तीच झाली. इथल्या स्थानिक समुदायांसाठी आर्थिक उन्नतीचा शाश्वत मार्ग विकसित झाला. नैसर्गिक सौंदर्य परतल्यानं इथलं पर्यटनही वाढीस लागलं. मी दक्षिण चीनच्या गुआंगझाऊमधून आले आहे. इथला बर्फाच्छादित प्रदेश केवळ अप्रतिम आहे. जंगलातून सफारी करणं म्हणजे स्वातंत्र्य आणि आनंदाची अनुभूती आहे.
इथला बर्फ पाहून मी आश्चर्यचकित झाली आहे. हे खूप सुंदर, निर्मळ आणि निर्भळ सौंदर्य आहे. अगदी एका परिराज्यात यावं असं वाटतंय.
समाज आणि राजकीय यंत्रणेनं मनात आणलं तर काय होऊ शकतं याचं उदाहरण म्हणजे मंगोलियातील हा निसर्गसंपन्न परिसर. इथल्या जनतेनं आणि राजकारण्यांनीही वेळीच काळाची गरज ओळखली आणि वृक्षतोड थांबवून जंगलं वाचवली. वनीकरणामुळे शाश्वत विकास साधता आला. आर्थिक विकास आणि पर्यावरणीय संवर्धन हे एकाच वेळी कसं साध्य करता येईल याचं मूर्तिमंत उदाहरण घालून दिलं. जसं जसं चीन आपल्या हरित उपक्रमांमध्ये वाढ करतोय, नाविन्य आणतोय, तसतसं अमाप पाणी आणि हिरवेगार पर्वत ही एक अमूल्य साधन संपत्ती निर्माण करणं हे स्वप्न प्रत्यक्षात उतरतंय. आणि यासाठी चीनी लोकांच्या जिद्दीला, चिकाटीलाही सलाम. Bureau report, NDTV Marathi.